नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सिंदूरचे रोपटे लावले. हे रोपटे देशांच्या मुलींनी युद्धभूमीवर दाखवलेल्या शौर्याचे आणि धैर्याचे प्रतीक आहे.
और आज मेरा सौभाग्य है कि 71 की लड़ाई की उस वीरांगना माताओं ने आकर के मुझे आशीर्वाद दिए हैं. इतना ही नहीं, सिंदूर के वृक्ष का पौधा भी दिया है. माताएं बहनें, आपका दिया हुआ ये पौधा अब पीएम हाउस में लगेगा. ये सिंदूर का पौधा है, ये वट वृक्ष बन करके रहेगा.
विकसित भारताचा अमृतकाळ, सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची 11 वर्ष. भारताची विकासगाथा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या सरकारच्या नेतृत्वात भारत वीज निर्मिती आणि पुरवठ्यात बनला आत्मनिर्भर. समृद्धी महामार्गाचे काम अनेक अडथळे पार करत विक्रमी वेळेत पूर्ण झाले आहे. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माध्यमांना दिली माहिती.
समृद्धी महामार्गाचं काम मी आणि शिंदे साहेब आम्ही दोघांनी सुरू केलं. त्यावेळी अनेक लोकांना असं वाटायचं की ही केवळ घोषणा आहे, हे काम कधी पूर्ण होऊ शकत नाही. पण रेकॉर्ड वेळेमध्ये लँड ॲक्विजिशन झालं. अनेक नेत्यांनी विरोध करूनही ते लँड ॲक्विजिशन आम्ही केलं. आणि आज मला अतिशय आनंद आहे की आमच्या महायुतीच्या कार्यकाळातच याचं उद्घाटन होत आहे आणि आम्ही तिघही महायुतीचे नेते या उद्घाटनाकरता उपस्थित आहोत.
समृद्धी महामार्ग हा केवळ एक रस्ता नसून तो महाराष्ट्राच्या समृद्धीचा इकॉनॉमिकल कॉरिडॉर आहे. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नाशिक इगतपुरी येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या लोकार्पणावेळी सांगितले.
हा केवळ एक रस्ता नाहीये, हा महाराष्ट्राच्या समृद्धीचा इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे. आणि म्हणूनच याला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग अशा प्रकारचं नामकरण हे आपण दिलेलं आहे. कारण या महामार्गाने महाराष्ट्राचं इंटिग्रेशन साधलेलं आहे. जवळपास महाराष्ट्राचे 24 जिल्हे या महामार्गामुळे JNPT पोर्टशी कनेक्टेड आहेत.
आणि लवकरच हा महामार्ग नवीन वाढवण बंदराशी देखील आम्ही कनेक्ट करणार आहोत.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली सरकारने मागील 11 वर्षात केलेली विकासाची कामे समाजातील शेवटच्या व्यक्तींपर्यंत पोहोचवली जाणार आहे. माननीय महसूल मंत्री तथा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी सांगितले.
माननीय मोदींच्या सरकार येण्यापूर्वीची या देशाची परिस्थिती, आजची परिस्थिती, माननीय मोदींचं सरकार येण्यापूर्वी महाराष्ट्राची परिस्थिती, आजची परिस्थिती आणि या 10 वर्षात 11 वर्षात काय काय बदल झाले आहेत, पायाभूत सुविधा असतील, गरीब माणसाच्या गरीब कल्याण योजना असतील, या सर्व योजना पुन्हा एकदा जनतेपर्यंत पोहोचवणे, काही लोक सुटले असतील त्यांना जनतेपर्यंत त्या योजना पोहोचवण्याचं काम करणे आणि आमचं सरकार Devendra Fadnavis चं सरकार यांनी या 100 दिवसामध्ये जे काही निर्णय घेतले आहे त्या निर्णयाला सुद्धा खालीपर्यंत पोहोचवणे आणि माननीय Devendra Fadnavis सरकारने पुढच्या 150 दिवसामध्ये जो संकल्प केला आहे तो संकल्पसुद्धा आम्ही घरोघरी पोहोचवण्याचा विचार या कार्यकारिणीत मांडला.
पुस्तकरूपी सावरकर अनेकांनी वाचले असतील, मात्र सावरकरांचे चारित्र्य खऱ्या अर्थाने जाणून घ्यायचे असेल तर प्रत्येकाने सावरकर वाड्याला भेट दिलीच पाहिजे. भाजप कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांनी नाशिक येथील सावरकर वाड्याला भेट देऊन आपले अनुभव माध्यमांसमोर मांडले.
माझ्यासारखा सर्वजण हे त्यांचे जीवनातील असणारे प्रसंग पाहून त्यांनी अनुभवलेले सर्व विषय लक्षात येता आमच्यासारख्या प्रत्येकाने त्यांना त्यांचं दैवतच मानलं. परंतु खरं तर त्यांचा हा जीवनाचा असणारा जीवनपट ज्याला म्हणतो, त्यांच्या कुटुंबियांनी जे त्यांच्या आयुष्यामध्ये भोगलं ते खरं तर देशातील असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने आणि तरुण पिढीने हे येऊन प्रत्यक्षात जर पाहिलं तर खऱ्या अर्थाने स्वातंत्र्यवीर सावरकर हे कळायला लोकांना सहज सोपं पडेल.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली भारताची 11 वर्षाची विकास यात्रा संकल्प से सिद्धी तक अभियानाद्वारे प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे, भाजप कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांनी सांगितले.
की केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजींच्या सरकारला 11 वर्ष पूर्ण झाली आणि म्हणून केंद्रीय भारतीय जनता पार्टीने संकल्प ते सिद्धी हा कार्यक्रम हा संपूर्ण देशभर राबवण्याच्या संदर्भातले संकेत दिलेले आहेत.
शिवराज्याभिषेक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांना आपली बातमीच्या माध्यमातून श्री शिवराज्याभिषेक दिनी मानाचा मुजरा. आता बातमी संघटन पर्वची. माननीय भाजप प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे आणि भाजपा कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वात 2 जून 2025 ते 6 जून 2025 या कालावधीत विभागीय संघटनात्मक दौऱ्याला सुरुवात झाली असून 5 जून रोजी उत्तर महाराष्ट्रात विभागीय दौरा पार पडला. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.